Good evening. खरं तर प्रोटोकॉलप्रमाणे बोलायला दिलं, परंतु व्यासपीठावरची नावं दिलेली नाहीत, तरीसुद्धा मी जुबिलंट भारती फाउंडेशन व दामिनी ग्रामसंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा सुंदरसा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी सर्वप्रथम या दोघांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले C S R head Devini Kamal madam, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र भटसाहेब, उपस्थित असलेले या गावचे अत्यंत म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की कारभार करत असताना चिकित्सक कारभार करणारे आमचे भगिनी तेजस्वी काकडे, निंबूत ग्रामपंचायतचे सरपंच ताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले नीताताई जाधव, भारतीय विद्यापीठाचे डीन जाधव मॅडम, मोहिते मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले जाधव मॅडम, बँक ऑफ बडोद्याचे अधिकारी, त्याचबरोबर समोर बसलेले गोगरे साहेब असतील, राघव साहेब असतील, परत सावळ सावळा साहेब असतील, कोपरकर साहेब असतील, राघव साहेब असतील, या सगळ्यांचं खरं तर मनापासून कौतुक करतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले युनियनचे अध्यक्ष माननीय सतीश भैया काकडे यांचं नुकतंच आगमन झालंय आणि उपाध्यक्ष सुरेशजी कोरडे, त्याचबरोबर त्यांचे सर्व सदस्य आणि खास करून या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. अजय असेल, सायली असेल, प्रज्ञा असेल आणि सगळेच ग्रामसंघाचे पदाधिकारी, एखादं नाव राहून गेलं तर माझ्यावर वावटळ उठेल, या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. And specially to you guys, very warm welcome to you. I really appreciate your effort. I just came to know that you are studying social science. On behalf of Neera Shivtakkar people and Neera Shivtakkar Gram Panchayat, I really, from the bottom of my heart, we welcome you to Neera and I hope you enjoy this very glittering and glamorous function. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, मला वाटतं हे दुसरं वर्ष असेल ना अजय, हे चौथं वर्ष आणि हे खूप सुंदर असा कार्यक्रम सी एस आरच्या ऍक्टिव्हिटीमधून घेतला. मॅडम, तुमचंही मनापासून we welcome you to Neera because will need you in future. C S R activity के बारे में कल हमारे यहाँ पे कलेक्टर साहब आए थे कल शाम को, मैंने भट्ट साहब को भी इन्फॉर्म किया था. उन्होंने एक छोटा सा प्रोजेक्ट सी एस आर activity के बारे में डिस्कस कर रहे थे हमारे साथ, नीरा नीरा शिवताकर के ग्राम पंचायत के बारे में, regarding the sewage treatment plant which is my dream project. तो उसके बारे में आपसे कभी अगर फुर्सत मिले With due respect Bhatt साहब के परमिशन से तो कभी मिलने का मौका मौका मिले तो आपके साथ वो डिस्कस करेंगे और आपके साथ वो आ, मतलब इतना बढ़िया प्रोजेक्ट है वो sewage treatment plant. It's a give and take relation. If you fire that project, it will be very nice for neera. तो हम लोग कभी मिलेंगे, कभी आपको उसके बारे में डिटेल में समझाएंगे. तो वन्स अगेन यहाँ पे सब लोग आए, या ठिकाणी सगळे आले, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून अ, अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि खास करून या सगळ्या बचत गटांच्या महिलांचं की खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी डिसिप्लिन राखून या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचा आपण या ठिकाणी स्टॉल टाकलेत आणि दामिनी ग्रुप आणि अनेक ग्रामसंघ या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचे पुनश्च एकदा मी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या कार्यक्रमादरम्यान आदरणीय सतीश भैया काकडे यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. माननीय अजय ढगे सर यांना मी विनंती करते की सतीश भैया काकडे यांना त्यांनी सन्मानित करावे.